माणुसकीचे दर्शन, याहा मोगी व फ्रेंड्स ग्रुपच्या तरुणांनी वाचवले प्राण. तळोदा येथील बायपासवर अपघात झालेल्या तरुणाच्या मदतीसाठी याहा मोगी व फ्रेंड्स ग्रुपच्या तरुणांनी माणुसकीचे दर्शन घडवत अपघात झालेल्या तरुणाचे प्राण वाचविले. सविस्तर वृत्त असे की, तळोद्यातील अक्कलकुवा बायपास रोडवर एका अनोळखी तरुणाचा अपघात झाला असल्याचा फोन विनोद माळी यांना आला. लगेच विनोद माळी व त्यांच्या सहकाऱ्यांनी मदतीसाठी घटनास्थळी धाव घेतली. हिरो होंडा कंपनीची CD deluxe मोटरसायकलीवरून हा तरुण काटेरी झुडपात फेकला गेला होता. त्याला लागलीच आपल्या इतर सहकाऱ्यांच्या मदतीने बाहेर काढून रुग्णवाहिकेची वाट न पाहता स्वतःच्या गाडीने उपजिल्हा रुग्णालय तळोदा येथे भरती केले. अपघातातील जखमी तरुण आता बरा असल्याचे समजते. संकट समयी मदतीसाठी विनोद माळी यांच्यासह अक्षय धानका, तुषार सागर, विशाल, सुखदेव, रोहित, कल्पेश, सतीश, कमलेश, कृष्णा आदी सहकारी मित्र उपस्थित होते.